shri Swami Samarth मित्रांनो, घरातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे. यामुळे लक्ष्मीचा वास घरामध्ये होतो. मीठ घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत करते, पैशाची आवक वाढवते. मिठाचे स्वयंपाकघरात जेवढे महत्त्व आहे, अनेक गोष्टीमध्ये विशेषतः जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवतो. एवढेच नव्हे तर मिठामुळे पैशाशी संबंधित समस्या देखील अगदी झटपट दूर होण्यास मदत होते. कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर आपल्याला खडे मिठाचा वापर करायचा असतो, कारण ते मीठ समुद्र मंथनातून उत्पन्न झालेलं आहे. म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटलं जातं. त्याचा वापर केल्यामुळे घरामध्ये वैभव, लक्ष्मी नांदते. त्यासाठी कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मनापासून shri Swami Samarth नक्की लिहा. तर कोणते आहेत ते उपाय आपण पाहूया. 1. एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजेच खडे मीठ, 4 ते 5 लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर घरामध्ये आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंग यांचे मिश्रण याचे पाणी घरात फवारले तर घरामध्ये इतका सुगंध दरवळत राहतो. असंच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणे जर तुम्हाला शक्य नसेल तरी तुम्ही किमान हॉलमध्ये तरी एखाद्या काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून त्यावर 5 ते 7 लवंगा ठेवायच्या आहेत. आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे की जिथून ती कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. घरात जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करत राहील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हे खडे मीठ ठेवल्या ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटले किंवा त्यावेळेस तुम्हाला ते किचनमध्ये किंवा किचनच्या सिंकमध्ये किचनचा नळ चालू करून पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरात त्याचा प्रभाव लवकरात लवकर पडतो. तसेच लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी उपाय हा आहे. हा उपाय तुम्ही शुक्रवारी करून बघा आणि तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या जी आहे ते हळूहळू नष्ट व्हायला मदत होईल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून बघा. हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचे आहे. हे मीठ जे आहे ती सर्व अडचणी दूर करण्यासाठी मदत करेल, तसेच तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. 2. जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची दृष्ट लागली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर एक चिमूटभर मीठ घेऊन त्याच्यावरून उतरवून घेऊन वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. त्यामुळे नजर दोष निघून जातो. व्यक्तिगत बाधेसाठी एक मूठभर मीठ घेऊन ते सायंकाळी आपल्या अंगावरून 3 वेळा उतरून बाहेर फेकून द्यावे. असे सारखे सलग 3 दिवस करावे. जर या उपायाने फरक पडत नसेल तर मीठ बाहेर न टाकता शौचालयात टाकून द्यावे. यामुळे तुम्हाला नक्की फरक पडेल. 3. वास्तुदोषात मिठाचे काही उपाय सांगितले आहेत. छोटेसे काही वास्तुदोष आपण दुरुस्त करू शकत नाही, त्यामुळे आपले मन नेहमी भयग्रस्त आणि चिंताग्रस्त राहते. अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग ते मीठ वॉश बेसिंगमध्ये मीठ टाकून देऊन नळ चालू करावा आणि मीठ पूर्णपणे वाहून द्यावे. यामुळे आपल्या घरामध्ये जो काही वास्तुदोष असेल तो त्या पाण्यात मिठाबरोबर वाहून जाईल. 4. धनप्राप्तीसाठीही मिठाचे काही चमत्कारी उपाय आहेत, ते आत्ता आपण पाहूया. मिठाला काचेच्या भरणीत ठेवावे व त्यात 2-4 हिरवे वेलदोडे आणि लवंगा टाकाव्यात. असं केल्याने पैशाची आवक वाढते आणि घरातील बरकतही वाढते. या उपायाने मिठास तर सुगंध येईल, याशिवाय धनाची कमतरताही भासणार नाही. 5. मीठ आपल्या जेवणातील आणि जीवनाचा अविभाज्य असा भाग आहे. मीठ जास्त असेल तर तो पदार्थ खारट आणि नसेल तर तो पदार्थ आळणी होतो. म्हणून त्याचप्रमाणे संतुलित असावे लागते. जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखाच अगदी संतुलित प्रमाणे करावा लागतो. मिठाच्या बाबतीत आपल्याला करायचे जे आहेत ते म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही आपल्याला संपू द्यायचे नाही.
आपल्या स्वयंपाकघरामध्ये मिठाचे एखादे पॅकेट शक्यतो शिल्लक ठेवावे. मिठाची भरणी कधीही रिकामी ठेवू नये. मिठाची भरणीमध्ये मीठ भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहे. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवू नये. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात कधीच दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील नये. यामुळे आपल्यामधील परस्पर संबंध खराब होतात. अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे. प्रत्यक्ष शुक्रवारी जर जमले नाही तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्ही खडे मीठ खरेदी करून आणायचे आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचे आहेत ते आपण अजून एक जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यामध्ये देखील मीठ भरून त्या पाण्यात पाय भरून ठेवत असतो. असं केल्याने शरीरातील थकवा चुटकीसरशी दूर होतो. हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चितच फायदा आपल्याला होतो. आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडं मीठ घालून आंघोळ करून पहा. शरीरात आलेली पूर्ण मरगळ यामुळे निघून जाते आणि थकवाही निघून जातो. 6. मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे आणि नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे जे वातावरण असते ते सकारात्मक असेल तर आपल्या कामालाही गती मिळते. परंतु तेच वातावरण जर नकारात्मक असेल तर आपली कामे अडकून पडतात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मक ऊर्जा असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय कधीच करत नाही, त्यामुळे बाथरूममध्ये मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती संपूर्णपणे नष्ट होण्यास मदत होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे की हा उपाय तुम्हाला फक्त शनिवारी करायचा आहे. तुम्ही प्रत्येक शनिवारी हा उपाय करू शकता. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तरी किमान तुम्ही अमावस्येच्या दिवशी तरी हा उपाय करायचा आहे.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय करण्यासाठी एक काचेची वाटी घ्या किंवा मग बाऊल घ्या. त्यामध्ये थोडंसं खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरामध्ये त्याचे तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. त्यानंतर त्याचा एकंदरीत प्रभाव तुमच्या वास्तूवर आणि वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसा येण्याचा मार्ग मोकळा होतो. त्यामुळे घरामध्ये वादविवाद होत नाहीत. 7. स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करतानाच ती भाजी चाखून पाहू नये. त्यामुळे दारिद्र्यता येते असं देखील म्हटलं जातं, कारण आपल्या भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये. तसेच मिठाचे देखील आहे. मीठ कोणाच्या हातावर देऊ नये. 8. मिठामुळे तुमची दारिद्र्यता जाऊन लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. सर्वात आधी तुम्हाला थोडे काळे मीठ घ्यायचे आहे. ते मीठ एका लाल कपड्यात घेऊन त्याची गाठोडी तयार करा आणि ती गाठोडी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारी निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. 9. एका काचेच्या वाटीत समुद्री मीठ घेऊन बाथरूमच्या कोपऱ्यात ठेवून द्यावी आणि नंतर बाथरूममध्ये खडे मीठ ठेवल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. यामुळे माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करते. परंतु प्रत्येक महिन्यामध्ये हे मीठ बदलले गेले पाहिजे. जुने मीठ टाकून देऊन त्यात नवीन मीठ भरावे तर त्याचा आपल्याला चांगला परिणाम दिसून येतो. टॉयलेटमध्ये एका कोपऱ्यात हे समुद्री मीठ काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवावे आणि ते दर 15 दिवसांनी टॉयलेटच्या सिंकमध्ये टाकून त्यात नवीन मीठ भरावे. जर टॉयलेटचा दरवाजा चुकीच्या दिशेला असेल तर त्याच्या उंबरठ्यावर लाल रंगाने एक जाडसर अशी रेषा काढून घ्यावी. यामुळे वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.